केंद्रीय कृषी मंत्री shivraj sing chauhan यांनी संसदेमध्ये पीक विम्यासंदर्भात जी माहिती दिली ती पुराव्यासह तुमच्या समोर ठेवतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. shivraj sing chauhan यांनी अशी माहिती दिली आहे की 2 कोटी 90 लाख शेतकऱ्यांचे फार्मर आयडी आम्ही NCIP C connect करत आहोत, लिंक करत आहोत. NCIP म्हणजे राष्ट्रीय pikvima portal, ज्याला आपण नॅशनल क्रॉप इन्शुरन्स पोर्टल असं म्हणतो, तर त्यासोबत ते लिंक करतायत. आणि केंद्र सरकारचं ध्येय आहे जवळपास 11 कोटी शेतकऱ्यांचे फार्मर आयडी हे NCIP सोबत त्यांना लिंक करायचे, जेणेकरून ते सर्व माहिती एकमेकांशी संलग्नित होईल आणि आपल्याला 3-3 वेळा वेळ आणि लेबर आणि टाइम त्यासाठी खर्च करावा लागणार नाही. बघा स्क्रीनवर.
हमने 2 करोड़ 90 लाख किसान आईडी को राष्ट्रीय फसल बीमा पोर्टल से जोड़ने का काम किया है।
त्यानंतर दुसरा आणि महत्वाचा जो आपला आजचा विषय आहे, महाराष्ट्र सरकारचं केंद्रीय कृषी मंत्री यांनी उल्लेख केला आणि उदाहरण दिलं. ते असं म्हणाले की 89 लाख शेतकऱ्यांच्या पिकांचे आकलन आणि नुकसानीची माहिती सॅटेलाइट आधारित रिमोट सेन्सिंगच्या माध्यमातून 5 दिवसाच्या आत करून 89 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 14,000 करोड रुपये टाकण्यात आले. याचा पुरावा सुद्धा घ्या स्क्रीनवर.
महाराष्ट्र सरकार का फसलों का नुकसान हुआ, व्यापक नुकसान हुआ असमय बारिश के कारण। 89 लाख किसानों को, 89 लाख किसानों की फसल की क्षति का आकलन सैटेलाइट आधारित रिमोट सेंसिंग के माध्यम से 5 दिन के अंदर करके 89 लाख किसानों के खाते में 14 करोड़ रुपए सीधे ट्रांसफर करने का चमत्कार इसी के कारण संभव हुआ।
आता बोलण्याच्या ओघामध्ये श्री shivraj sing chauhan केंद्रीय कृषी मंत्री यांनी 14 कोटी रुपये असा उल्लेख केलेला होता, तर त्याबद्दल सुद्धा मी सगळं माहिती काढली, तर ते 14 कोटी त्यांच्याकडनं चुकून आलेलं आहे, ते 14,000 करोड रुपये आहे. जर 14 कोटीचं कॅल्क्युलेशन केलं तर 89 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायचे म्हटलं तर 14 रुपये 15 रुपये असे येणार होते. पण नंतर मी सगळ्या बातम्या आणि तेव्हाची ती परिस्थिती चेक केली तर त्याच्यामध्ये ती 14,000 करोड रुपये असा आकडा आहे. आता हे जे केंद्रीय कृषी मंत्री दावा करत आहेत की महाराष्ट्रामध्ये 89 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 14,000 कोटी रुपये आले, तर या संदर्भात ना कुठली महाराष्ट्राची बातमी आहे, ना कुठला अपडेट आहे आणि ना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत. मग कुठल्या आधारे देशाचे केंद्रीय कृषी मंत्री अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना राज्यसभेमध्ये अशा पद्धतीची आकडेवारी जाहीर करतात? हे खूप मोठा कोडं आहे किंवा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, मला आणि सगळ्यांना. त्यानंतर एका खासदारानं प्रश्न विचारला होता की pikvima वेळेत का जमा होत नाही, तर त्यावर केंद्रीय कृषी मंत्री असं म्हणाले की आम्ही त्यासाठी काम करतो आहोत आणि जर का pikvima कंपनीनं 21 दिवसाच्या आत क्लेम सेटल केला नाही, संपूर्ण औपचारिकता पूर्ण झाल्यानंतर, तर त्या कंपनीला 12% व्याज लागेल आणि त्या व्याजाप्रमाणे त्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकावे लागतील. त्याच पद्धतीनं जर का राज्य सरकारनं त्यांच्या वतीनं त्यांचा हप्ता दिला नाही आणि विलंब जर केला तर जितके दिवस विलंब केला तितकं 12% प्रमाणे व्याज राज्य सरकारकडनं वसूल करण्यात येईल आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येईल, असं केंद्रीय कृषी मंत्री म्हणाले. बघा स्क्रीनवर.
एक आपने देरी की बात कही, हमने ये तय कर दिया है कि एक महीने के अंदर राज्य सरकार को नुकसान जो हुआ है, रिमोट सेंसिंग के माध्यम से तो तत्काल पता चलता है कितना नुकसान हुआ है, लेकिन कई सरकारें अब इसको नहीं अपना रही। एक महीने के अंदर उनको क्षति के आकलन करके जानकारी देनी पड़ेगी कि नुकसान कितना हुआ है। और उसके बाद सारी औपचारिकताएं पूरी होने के बाद ये जरूरी है कि बीमा कंपनी 21 दिन के अंदर क्लेम सेटल कर दे, 21 दिन के अंदर। और 21 दिन के अंदर अगर बीमा कंपनी क्लेम सेटल नहीं करेगी तो 12% की दर से उन पे ब्याज लगेगा जो किसान के खाते में सीधा डालने का काम किया जाएगा। हमने ये भी तय किया है कि राज्य सरकार कई बार अपना हिस्सा नहीं डालती, केंद्र अपना पैसा दे देती। मैं किसी एक राज्य सरकार की बात नहीं कर रहा, कई बार डिले होता है। अगर ऐसा डिले हुआ तो 12% ब्याज राज्य सरकार के ऊपर भी लगाया जाएगा जो सीधे किसान के खाते में डाला जाएगा। तो एक तो टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके माननीय सभापति महोदय तत्काल क्लेम सेटल हो जाए, इस बात का प्रयत्न लगातार हम लोग कर रहे हैं। और मैं आपके माध्यम से किसान भाइयों को आश्वस्त करना चाहता हूं।
आता ह्या ज्या अपडेट झाल्या तर खऱ्या अर्थानं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी संसदेमध्ये की एकंदर pikvima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, त्यासाठी काय काय अडथळे आहेत, काय अडचणी आहेत, किती दिवस लागतील, कोणत्या तारखेला येणार आहे, मागच्या वर्षी सारखे पीएम किसान प्रमाणे स्लॅब पाडणार आहात का, तारखे जाहीर करणार आहात का, याबद्दल कुठलीही वाच्यता केलेली नाही. त्यामुळे 2025च्या खरीपचा pikvima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याबद्दल स्पष्टता नाहीये, त्यामुळे ते मी तुम्हाला आत्ताच सांगू शकत नाही. दुसरा मुद्दा, मागच्या वर्षीचा रब्बीचा pikvima सुद्धा राज्य सरकारचा हप्ता मिळाला नाही म्हणून अद्यापपर्यंत पेंडिंग आहे, तो सुद्धा शेतकऱ्यांना मिळाला नाही. तर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे 12% व्याजाचा नियम हा महाराष्ट्र सरकारला ते लावणार का, याचं सुद्धा आपल्याला समोर बघावं लागणार आहे. एकंदर केंद्र सरकारची जी पीक विम्याची योजना आहे त्या योजनेबद्दलची केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जी माहिती दिली ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी केलेलं आहे. पीक विम्याची जी स्पष्टता येईल ती सर्वात पहिल्यांदा अपडेट आपण तुम्हाला देणार आहोत. त्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.